रत्न इंदिरानगर 70 फूट रोड जय जगदंबा मंदिर शेजारी 2 दिवसापूर्वी कमलाबाई वाघमारे यांच्या घरासमोर महानगरपालिका 8 नंबर झोन यांच्याकडून टाकण्यात आलेला कचरा व मातीचा ढिगारा काढण्यासाठी Satyavijay News चॅनलकडून हे गंभीर समस्या दाखवण्यात आली होती. याचा पाठपुरावा सत्यविजय न्यूजकडून करण्यात आल्यानंतर तात्काळ महानगरपालिका 8 नंबर झोन अधिकारी माननीय गायधनकर साहेब यांच्याकडून या कचऱ्याचा ढिगारा व मातीचा ढिगारा यांच्या समस्येचे निवारण करण्यात आले आहे. सर्व मातीचा ढिगारा व कचऱ्याचे ढिगारे हे महानगरपालिका यांनी गाडीमध्ये भरून घेऊन गेले. तरी याबद्दल या भागातील ज्येष्ठ महिला नागरिक व सत्यविजय न्यूजकडून साहेबांचे आभार व्यक्त करण्यात आले आहे. या भागात कॅमेरा बसवण्याची विनंतीसुद्धा ज्येष्ठ महिला नागरिक यांच्याकडून करण्यात आली. तसेच या भागामध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यावर सुद्धा नियंत्रण करण्यासाठी CCTV footage कॅमेऱ्याची खूप गरज आहे, असे सर्व ज्येष्ठ महिला नागरिकांकडून सांगण्यात आले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News, Mallayya Swami. 2 दिवसापूर्वी मी महानगरपालिका 8 नंबर झोन अधिकारी यांना एक विनंती केलो होतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा पडला होता, ते कचरा काढण्यासाठी मी विनंती केलो होतो. आज ते महानगरपालिका येऊन कचरा काढलेला आहे पूर्ण. आता बघा तुम्ही, एकदम स्वच्छ दिसत आहे, एकदम स्वच्छ दिसत आहे. या ठिकाणी पूर्ण क्लिअर केलेलं आहे महानगरपालिका 8 नंबर झोन अधिकारी गायधनकर साहेबांनी. याबद्दल त्यांच्या आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सर्व नागरिकांकडून शुभेच्छा देण्यात येत आहे. आज इथं महिला मोठ्या प्रमाणात उभारलेल्या आहेत, ज्येष्ठ महिला आहेत सगळे. आणि ज्येष्ठ महिलांचं एक विनंती आहे, जे आता आपण हे जसं कचरा काढलेला आहे पूर्ण, या ठिकाणी कॅमेरा सुद्धा बसवावे महानगरपालिकाकडून. या ठिकाणी कॅमेरा जर असेल तर फुटेज, काही घडलं या वार्डामध्ये, काय झालं, कोण येतंय कोण जातंय, हे सर्व पोलिसांना पण हे मदत होईल. कारण रात्रीच्याला या ठिकाणी बाहेरचे लोक खूप फिरतात, त्यामुळे इथं कॅमेरा बसवायचा खूप गरज आहे. आणि या ठिकाणी जर कॅमेरा बसवलं तर आता हे कचरा जे कोण आणून टाकले तर पण ते पण माहीत पडते कोण टाकलं काय टाकलं, त्यासाठी सुद्धा ते मदत होईल. त्यासाठी महानगरपालिका आयुक्त साहेबांना एक विनंती आहे, माननीय सचिन ओंबासे साहेबांना एक विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की इथं या ठिकाणी कॅमेरा बसवावा दोन ठिकाणी, पुढच्या बाजूला आणि ह्या बाजूला मोठ्या प्रमाणात इथं लोक राहतात. कॅमेरा बसवण्यात यावे म्हणून आम्ही सगळ्याकडून आम्ही विनंती करत आहे. इथं ज्येष्ठ महिला सुद्धा उभारलेत मोठ्या प्रमाणात, त्यांच्या सुद्धा तुम्ही विचारून घ्या आणि हे काम लवकरात लवकर व्हावे अशी एक विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, जसं आपण आज कचरा साफ केलाय तसं ह्या भागात अवैध धंदे सुद्धा वाढलेले आहेत, मटका वगैरे, ते सुद्धा आम्हाला बंद करायचे आहेत. ते मटका धंदे सुद्धा आम्ही अर्ज दिलेले आहे 5 वेळा, जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहे.
कुमार आशीर्वाद साहेबांना आणि पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांना सुद्धा दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट आपले पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेबांना सुद्धा दिलेले आहे. आणि पोलीस वरिष्ठ सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय बंडगर साहेब, नामदेव बंडगर साहेबांना सुद्धा दिलेले आहे. या सर्व गोष्टीच्या या भागातील थोडा विचार करून अवैध धंदे सुद्धा देवळाच्या शेजारी, शाळेच्या शेजारी, व्यायामशाळेच्या शेजारी असलेले ते सुद्धा धंद्यावर थोडं तुम्ही लक्ष ठेवून ते धंदे बंद करावे आणि एवढं विनंती होत आहे. आणि कॅमेरा बसवायला पाहिजे. मेन गोष्ट, या गल्लीत काय घडतंय काय नाही हे सर्व पोलिसांना पण माहीत होईल आणि सर्व जगासमोर माहीत होईल की काय होतंय या इंदिरानगरमध्ये. यासाठी कॅमेरा बसवायचं खूप गरज आहे. यासाठी सगळं महिलांकडून एक विनंती होत आहे कॅमेरा बसवण्यात यावे म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज हे कचरा काढल्याबद्दल महानगरपालिका यांचा आम्ही खूप खूप आभारी आहे. त्यांचे आम्ही एकदम मनापासून आभार व्यक्त करत आहे. हा, नमस्कार मावशी.
नमस्कार. हा बोला.
हा, का आता हे कचरा काढलेला आहे, कचरा काढलेला आहे.
बोल काय काय हा काढलेलं आहे.
कसं वाटतंय तुम्हाला?
2 महिने पडलं होतं, 1.5 महिना काढले आता.
2-1.5 महिना पडला होता, पण कचरा आता काढलेला आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
हा पडलं, काढलं. स्वच्छ होतं अजून.
हा
आणि हे आपलं बोल, चांगलं वाटतंय ते जे सत्य स्वामीनं सर्व स्वच्छ केलून टाक हे केलेलं बर.
ठीक आहे, धन्यवाद.
हा सत्य सत्य जे निरप बोलायला
Satyavijay News तर्फे हा हा जर चालते चालते, ज्येष्ठ नागरिक आहे, आम्ही सांभाळून घेतो. तुम्हाला बोलतोय आता कसं आहे, वयाप्रमाणे होत असतंय.
हा मग बोलायला काय सत्य मग.
ठीक आहे, त्याबद्दल आम्ही आभारी आहे. असे कामं आम्ही अनेक कामं करू आणि ह्या गल्लीत आम्ही कॅमेरा सुद्धा बसवण्यासाठी महानगरपालिका यांना आम्ही विनंती केलेली आहे.
हा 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 हे विनंती एवढेच करा अजून काय नाही.
हा मावशी, तुम्हाला कॅमेरा इथं लावायचं गरज आहे ना?
आहे ना, कॅमेऱ्याची गरज आहे.
तुम्ही मला खूप मला मला तुम्ही भरपूर वेळा सांगितलेलं आहे इथं कॅमेरा बसवण्यात यावे म्हणून.
हाय, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यासाठी मी महानगरपालिका साहेबांना एक विनंती केलेली आहे, या ठिकाणी कॅमेरा बसवण्यात यावे म्हणून.
बर.
आज सगळ्या ज्येष्ठ इथं महिला उभारलेल्या आहेत, सगळ्यांची एक विनंती आहे, या ठिकाणी कॅमेरा बसवण्यात यावे महानगरपालिकाकडून. महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेबांना आमच्याकडून विनंती आहे, Satyavijay News कडनं आणि तुमच्या सर्वांकडनं विनंती करण्यात येत आहे. आणि ज्येष्ठ महिला आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उभारलेत. आज माननीय क्षीरसागर साहेब सुद्धा इथं आलेत. थोडक्यात आज क्षीरसागर साहेब दोन शब्द बोलतील. साहेब या तुम्ही. नमस्कार साहेब.
नमस्कार, मी राजू महादेव क्षीरसागर. कारण का आता जो इंदिरानगरचा जो परिसर आहे, या इंदिरानगरच्या परिसरामध्ये चोऱ्या माऱ्या होतात, तर कॅमेरा जर बसवला तर ती खऱ्या अर्थानं चोऱ्या ही होणार बंद पडेल किंवा कोणी कुणाकडे दादागिरी ही करणारे यावर सुद्धा एक आळा बसल्यासारखं. या ठिकाणी कॅमेऱ्याची अत्यंत गरज आहे या भागामध्ये, कारण का सगळे संध्याकाळी झोपल्यानंतर चोऱ्या वगैरे कुणाच्या बी गाड्या वगैरे बाहेर असतात, तर त्या गाड्या वगैरे उचलून काय बी घेऊन जातात. तर तीच कॅमेरा जर असेल तर त्या चोरांना पकडायला किंवा त्यांना त्याची ओळख पटायला सोपं जाणार आहे. म्हणून या इंदिरानगर परिसरामध्ये महानगरपालिकेच्या वतीनं सगळीकडे कॅमेरे बसवण्यात यावे आणि वार्डाच्या विकासाच्या कामासाठी महत्त्वाचे कॅमेरे असतील, होणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये त्याची फारच गरज आहे.
धन्यवाद साहेब.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.